नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अतिशय वाईट व दुःखद बातमी समोर आलेली असून एका पंचवीस वर्षाच्या तरुण अभिनेत्रीने राहत्या घरी प्राणज्योत मालवलेली आहे. पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फिल्म इंडस्ट्रीमधील अतिशय लोकप्रिय अभिनेत्री सौजन्या यांचे निधन झालेले आहे. बंगळुरू येथील राहत्या घरात त्यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. तिने आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली होती. सौजन्याच्या निधनानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलेला आहे. अनेक कलाकार सोशल मीडियाद्वारे त्यांना श्रद्धांजली वाहताना दिसत आहे. सौजन्या या बंगळुरूमधील कुबलगोडू परिसरातील एका इमारतीमध्ये राहत होत्या. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या नोटमध्ये तिच्या आत्महत्येस कुणीही जबाबदार नसल्याचे सांगितलेले आहे. सौजन्या यांनी आजवर अनेक चित्रपट, मालिकामध्ये काम केले. अभिनेत्री सौजन्या यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री सौजन्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.